सर्व ताईंना विनंती करतो आहे की फटाफट फटाफट लेक्चरची लिंक शेअर करून द्या, जेणेकरून आपण स्टार्ट करूयात. चला लवकर लेक्चरची लिंक शेअर करून द्या, आपण लेक्चर चालू केलेलं आहे. चला लवकर फास्ट फास्ट जबरदस्त असे जबरदस्त क्वेश्चन आज मी घेणार आहे. सर्वांना फटाफट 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 लेक्चर चालू कर शेअर करून द्या. तुम्हाला माहीत असेल की ताईंनो, तुम्हाला माहीत असेल की Vijaypath Prabodhini यांच्याकडून आपण ही लेक्चरशीट चालू करतोय. लाडकी बहीण ही सिरीज आहे anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका तांत्रिक विषयासाठी चालू केली आहे. आज भाग तीन घेतोय. M P S C, T C S, I B P S सर्वच परीक्षेसाठी ही उपयुक्त आहे. ओके, चला तर याच्यासाठी जे मार्गदर्शक आहेत आपल्याला कोण आहेत तर sachin kurund सर, जे की एस टी आय आहेत. ओके, त्यानंतर मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक इथं तुमच्यासाठी सिरीज घेऊन आलेलो आहे. चला पहिला प्रश्न ताईंनो तुमच्यासमोर आहे. महाराष्ट्र शासनाने राजमाता जिजाऊ कुपोषण मुक्त अभियान कोणत्या वर्षी सुरू केले? चला लवकर फास्ट. महाराष्ट्र शासनाने राजमाता जिजाऊ कुपोषण मुक्त अभियान कोणत्या वर्षी सुरू केले? चला फास्ट फास्ट उत्तर द्यायचे आहे तुम्हाला, लवकर उत्तर द्याल तर मजा येईल. चला तर सर्वांना याचं उत्तर यायला पाहिजे. महाराष्ट्र शासनाने राजमाता जिजाऊ कुपोषण मुक्त अभियान कुठल्या वर्षी चालू केलं? तर तुम्हाला या अभियानाबद्दल सांगतो. तर बघा, शून्य ते सहा वर्षापर्यंत जे मुलं असतात ते कुपोषण मुक्त करण्यासाठी, त्यांचं कुपोषण घालवण्यासाठी ही योजना चालू केली होती. तर ही योजना चालू केली होती चौदा नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबर, परंतु तुम्हाला वर्ष तिथं कुठलं, चौदा नोव्हेंबरपासून किती, तर चौदा नोव्हेंबर दोन हजार अकरा याचं उत्तर येईल तुमचं दोन, दोन हजार अकरा या साली चालू केली होती. याच तारखेला कुठला दिवस असतो, तर याच तारखेला असतो राष्ट्रीय बाल दिवस. कुठला दिवस असतो? राष्ट्रीय बाल दिन या तारखेला असतो. या तारखेपासून चालू केली होती महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर ती चालली होती सात एप्रिल, सात एप्रिल, सात एप्रिल दोन हजार बारापर्यंत एक वर्ष. आणि या सात एप्रिलला असतो जागतिक आरोग्य दिन. या सात सात एप्रिलला असतो जागतिक आरोग्य दिन, जागतिक आरोग्य दिन असतो. तर या पिरियडमध्ये ही योजना चालू केल्या गेली होती. चला जबरदस्त उत्तर दिलं अंजलीताई, कमलताई, संध्याताई, जबरदस्त. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे ताईंनो. P C P N D T, P C P N D T हा कायदा कशाशी संबंधित आहे? P C P N D T हा कायदा कशाशी संबंधित आहे? चला लवकर fast. P C P N D T हा कायदा कशाशी संबंधित आहे? चला लवकर फास्ट उत्तर आलं पाहिजे. P C P N D T हा कायदा कशाशी संबंधित आहे? लवकर लवकर उत्तर दिलं तर काय होईल, फास्ट फास्ट आपलं लेक्चर पुढे जाईल. चला लवकर, P C P N D T हा कायदा कशाशी संबंधित आहे? P C P N D T बद्दल तुम्हाला एक छोटंसं हे सांगतो. P C P N D टीचा लॉंग फॉर्म सांगून देतो. P C P N D T म्हणजे pre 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 conceptions pre conceptions pre conceptions pre conceptions and and pre pre natal pre natal diagnostic डायग्नोस्टिक हा याचा लॉंग फॉर्म आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं तर लक्षात राहू द्या. सर्वांनी उत्तर बरोबर दिलंय. अंजलीताई असतील, स्नेहलताई असतील, कमलताई असतील, तर उत्तर आहे चार, स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर. म्हणजे काय होतं की बाबा एखाद्या गर्भवती महिलेला मुलगा आहे का मुलगी आहे, म्हणजे लिंगाची जर लिंगाची जर तुम्ही जाच केली, तपासणी केली तर हा गुन्हा आहे. त्यामुळे हा कायदा कशाशी संबंधित आहे? स्त्री पुरुष. कारण आधी काय करायचे की बाबा मुलगी असती तर ते त्याचं भ्रूणाची हत्या करून टाकायचे, त्याच्यामुळे हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. P C P N D T, त्याच्यावरच प्रश्न आहे. P C P N D T गर्भलिंग निदान पूर्व चाचणी प्रतिबंधक कायदा केव्हापासून सुरू करण्यात आला? तुम्हाला इयर विचारलेला आहे, कुठल्या वर्षीपासून हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. चला कोण सांगेल उत्तर फास्ट? कोण सांगेल? प्रीतीताईंनी उत्तर दिलंय, बरोबर उत्तर असायलाच पाहिजे. किती उत्तर आहे याचं? चला लवकर, <coughs> किती उत्तर आहे? चला संध्याताई, प्रीतीताई सर्वजण उत्तर देत आहेत. फास्ट फास्ट उत्तर दिलं तर कसं येईल, कसं होईल? फास्ट फास्ट तुमचे क्वेश्चन पुढे जातील. तर बघा याचं उत्तर काय आहे? तर याचं उत्तर आहे वीस सप्टेंबर, वीस सप्टेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव या दिवशी हा कायदा पारित झाला होता, या दिवशी हा कायदा लागू झाला होता. ठीक आहे, म्हणून याचं उत्तर काय येईल? नंबर तीन. परंतु परंतु हा कायदा अंमलात केव्हा आला? तर हा कायदा अंमलामध्ये हा कायदा अंमलात केव्हा आला? तर हा कायदा अंमलात आला दोन हजार तीनला, दोन हजार तीनला. लागू जर विचारलं, लागू विचारलं चौऱ्याण्णव, अंमलात विचारलं दोन हजार तीन. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर याच्यामध्ये कठोर सुधारणा किंवा कठोर दुरुस्ती म्हणू शकता. कठोर दुरुस्ती कुठल्या वर्षी झाली? तर ती झाली दोन हजार अकरामध्ये कठोर दुरुस्ती असं विचारलं तर. ठीक आहे, सगळं लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न जाऊ, पुढच्या प्रश्नावर जाऊया. केंद्रीय अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा कधीचा आहे? केंद्रीय अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा कधीचा आहे? केंद्रीय अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा केव्हाचा आहे? काय याचं उत्तर यायला पाहिजे? केंद्रीय अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा केव्हाचा आहे? याचं उत्तर काय येईल? चला लवकर फास्ट, जबरदस्त असं लेक्चर होणार आहे, त्यामुळे फास्ट फास्ट उत्तर द्या. आणि जर तुम्हाला हे सेशन आवडत असेल तर सर्वांनी सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. जर चॅनलला अजून कुणीही सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काळ्या कलरचं लाल कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी अशा बेलवर क्लिक करायचं आहे आणि ऑल ऑल ऑलला क्लिक करायचं आहे. चला एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे अठ्ठावन्न. क्या बात आहे, क्या बात आहे, जबरदस्त. संध्याताई, अंजलीताई, प्रीतीताई, स्नेहलताई जबरदस्तपणे उत्तर देतात. तर याचं उत्तर काय येईल? एकोणावीसशे चोपन्न हे याचं उत्तर येणार आहे. पण जर तुम्हाला असा प्रश्न आला की या अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा हा एकोणीसशे चोपन्नचा आहे, परंतु याच्यामध्ये किती वेळा दुरुस्त्या झाल्यात, तर त्या लक्षात घ्या. एकोणीसशे चौसष्टला दुरुस्ती झाली, त्याच्यानंतर एकोणीसशे शहात्तरला दुरुस्ती झाली, त्याच्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीला दुरुस्ती झाली आणि त्याच्यानंतर दोन हजार सहामध्ये सुद्धा याच्यामध्ये दुरुस्ती झाली. आणि फायनल पाच ऑगस्ट पाच ऑगस्ट पाच ऑगस्ट दोन हजार अकरा पाच ऑगस्ट दोन हजार अकरामध्ये सुद्धा याचं नाव बदलण्यात आलं. याचं नाव बदलले आहे, याचं नाव बदलले. तर काय नाव झालं याचं? तर याचं नाव झालं अन्न सुरक्षा, अन्न सुरक्षा, अन्न सुरक्षा व व मानक व मानक अधिनियम अधिनियम दोन हजार सहा हे याचं नाव दोन हजार अकरामध्ये ठेवण्यात आलेलं आहे, ठेवण्यात आलेलं आहे. गॉट? चला, समजला माझा पॉईंट. पुढच्या प्रश्नावरती जाऊया. प्रश्न नंबर पाच, भारतीय गर्भपात कायद्यानुसार भारतीय गर्भपात कायद्यानुसार खालीलपैकी किती कालावधीपर्यंत गर्भपात करता येतो? ओके, याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. भारतीय गर्भपात कायद्यानुसार खालीलपैकी किती कालावधीपर्यंत गर्भपात करता येतो? चला, आठ आठवडे, बारा आठवडे, वीस आठवडे, चोवीस आठवडे. आठ आठवडे, बारा आठवडे, वीस आठ वीस आठवडे आणि चोवीस आठवडे. काय उत्तर याचं असणार आहे? चला, संध्याताई म्हणतात चार, कमलताई म्हणतात चोवीस. क्या बात है. चला चला या पुढे या, सांगा लवकर. तर पहिल्यांदा मी या कायद्याबद्दल तुम्हाला मा-, माहिती सांगतो. तर बघा, भारतीय भारतीय गर्भपात कायदा, भारतीय गर्भपात कायदा हा कधीचा आहे रे? हा जर तुम्हाला विचारला तर हा कायदा आहे एकोणावीसशे एकाहत्तरचा. ठीक आहे, ठीक आहे. याच्यामध्ये दोन हजार एकवीसमध्ये दोन हजार एकवीसमध्ये सुधारणा झाली, सुधारणा झाली आणि या कायद्याचं नाव ठेवलं M T P. M T P, M म्हणजे medical termination, medical termination pregnancy, medical termination pregnancy याचा लॉंग फॉर्म विचारतात, मेडिकल टर्मिनेशन प्रेग्नन्सी. ठीक आहे, तर यानुसार चोवीस आठवडे आहेत. यानुसार किती आठवडे आहेत? चोवीस आठवडे. परंतु हा एकाहत्तरचा कायदा होता, त्यानुसार वीस आठवडे होते, वीस. परंतु दोन हजार एकवीसचा जो कायदा आहे त्यानुसार चोवीस आठवडे झालेत. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ताई. ओके, ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. चला, विधिताईंचं स्वागत करतो. विधिताई या. चला, हो रक्षाताई, चोवीस तास झालेत वीसचे, मी तुम्हाला तेच सांगतोय. चला, सहावा नंबरचा प्रश्न आहे, कायद्याने मुलींसाठी कायद्याने मुलींसाठी विवाहाचे वय किमान किमान वय किती निश्चित केलंय? जर मुलींचं लग्न करायचं असेल तर त्यांचं वय किती निश्चित आहे, कोणी सांगू शकेल का मला या प्रश्नाचं उत्तर? आणि शंभर टक्के सांगतो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही चुकवणार आहात. कायद्याने मुलींसाठी विवाहाचे वय किमान किती वर्ष निश्चित केलं आहे? चला, क्या बात है, क्या बात है. चला, क्या बात है. कायद्याने मुलींसाठी विवाहाचे किमान वय किती निश्चित केलंय? चला, क्या बात है, सर्वच चुकतायत. मला हेच पाहिजे होतं, मला हेच पाहिजे होतं. बघा ताईंनो, जो बालविवाह प्रतिबंधक कायदा आहे, जो बालविवाह प्रतिबंधक कायदा आहे, बालविवाह प्रतिबंध कायदा. ओके, या कायद्यानुसार मुलींचं वय मुलींचं वय हे अठरा वर्षे पाहिजे, अठरा वर्षे. परंतु अठरा वरून जर एकवीस करायचं असेल, अठरा वरून जर एकवीस वर्षे वय करायचं असेल तर हे प्रस्तावित आहे, हे प्रस्तावित आहे, अजून केलेलं नाही एकवीस, हे प्रस्तावित आहे, म्हणून याचं उत्तर अठरा येईल, अठरा अठरा येईल. काही राज्यांनी केलंय मान्य आहे, परंतु अजून महाराष्ट्राने केलेलं नाही, हे प्रस्तावित आहे, त्यामुळे हे उत्तर येणार नाही एकवीस. आलंय का तुमच्या लक्षामध्ये? एक्झाममध्ये चुकू नका प्लीज. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न घेण्याआधी सर्वांच्या आवडतं पुस्तक हे जबरदस्त असं पुस्तक आहे. टी सी एस पॅटर्ननुसार anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका यांच्यासाठी तांत्रिक डायरी एकाच पुस्तकातून तुमचा संपूर्ण ऐंशी मार्कांची तयारी होणार आहे. तुमचा त्याच्यामध्ये संगणक विषयाचा अभ्यास होतोय, तुमच्या त्याच्यामध्ये पोषण अभियानचा अभ्यास होतोय आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि त्याचे कायदे या संपूर्ण घडामोडींचा अभ्यास तुमचा anganwadi mukhyasevika ही तांत्रिक डायरी, याचे लेखक आमचे मित्र विकास सिंदळकर सर, पवन देशपांडे सर आणि आमचे मार्गदर्शक sachin kurund सर, हे तिन्ही याचे लेखक आहेत. ओके, तुम्हाला जर हे बुक ऑर्डर करायचं असेल तर हा तुमच्यासमोर नंबर आहे नव्वद पंच्याण्णव अडोतीस एक हजार, या नंबरवर कॉल करून हे बुक नक्कीच तुम्ही विकत घेऊ शकता. ओके, चला अठराच देणार होतो सर, तुम्ही चुकणार आहात म्हणजे म्हणून एकवीस दिलं. <laughs> मी कसा चुकेल ताई, मी नाही चुकू शकत, मी कसा काय चुकणार बरं. हं? चला, बालविवाह नियंत्रण कायद्यामध्ये मुलींचे व मुलांचे वय खालीलप्रमाणे असावे, किती असावे सांगा. अ, प्रशांत दाभाडेजी, जळगाव कधी येणार आहात? लवकरच जळगावला येईल, जळगावला आलो की मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल शंभर टक्के. अ, प्रीतीताई, नोट्स ज्या मोफत आहेत त्या शंभर टक्के देत असतो. आणि हे जे हे जे लेक्चरची सिरीज आहे ही नोट्सपेक्षा कमी आहे का तुम्हीच सांगा. ही लेक्चरची सिरीज नोट्सपेक्षा कमी नाही आहे, त्यामुळे ह्या नोट्सच समजा. चला, याचं उत्तर काय येणार सांगा. बालविवाह नियंत्रण कायद्यामध्ये मुलींचं वय व मुलांचे वय खालीलप्रमाणे असावे, किती असायला पाहिजे? आता हा हा जो आहे या प्रश्नाचं जर एलिमिनेशन केलं तुम्हाला माहिती आहे मुलांचं वय तुम्हाला माहिती आहे, मुलांचं किती आहे एकवीस, तर एकवीस बघा मुलींचं वय सोडून द्या. ओके, बालविवाह प्रतिबंध कायद्यामध्ये मुलींचे व मुलांचे वय विचारले म्हणजे मुलांचं वय तुम हा आकडा लक्षात घ्या. तर मुलांचं वय तुम्हाला किती माहिती आहे, मुलांचं वय किती असते एकवीस वर्ष, तर एकवीस वर्ष कशामध्ये आहे का? हे पण नाही होणार, तेवीस आहे, हे पण नाही होणार, बावीस आहे, हेही बावीस आहे. मग मुलांचं वय एकवीस कशात आहे तर याच्यामध्ये, तर हे याचं उत्तर येईल एलिमिनेशन एकवीस एकवीस. हा काय आहे, हा प्रस्तावमधला आहे, हा प्रस्ताव प्रस्तावित आहे, प्रस्तावमधला हा प्रश्न आहे, प्रस्ताव प्रस्तावित आहे, अजून झालेलं नाही. ओके, चला प्रश्न क्रमांक आठ, कायदा एकोणीसशे एकाहत्तरनुसार किती आठवड्यांपर्यंत गर्भपात करता येऊ शकतो? बघा, या प्रश्नाचं उत्तर मी आधीच तुम्हाला दिलंय, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आधीच दिलेलं आहे. ओके, कायदा एकोणीसशे एकाहत्तरनुसार किती आठवड्यांपर्यंत गर्भपात करता येऊ शकतो? चला चला किती? ओके, किती किती उत्तर यायला पाहिजे? फास्ट फास्ट उत्तर द्या, चला लवकर फास्ट. किती उत्तर यायला पाहिजे? काही जणी वीस देत आहे, काही जणी चोवीस देत आहे. तर बघा, काही जणी वीस देत आहे, काही जणी चोवीस देत आहे. याचं उत्तर एक्सप्लेन करतो. तर एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यानुसार सध्या जर म्हटलं तर चोवीसच उत्तर यायला पाहिजे, चोवीस आठवडे. ओके, पण याच्यामध्ये जर तुम्हाला असा शब्द असता आधी, आधी किती होते असा असता तर मग याचं उत्तर वीस आलं असतं, तर मग याचं उत्तर वीस आलं असतं. पण आता काय विचारलं, कायदा एकोणीसशे एकाहत्तरनुसार खाली म्हणजे किती आठवड्यापर्यंत गर्भपात करता येतो, याचं उत्तर चोवीसच येईल. आधी जर म्हटलं असतं तर मग वीस आलं असतं. ओके, आधी जर म्हटलं असतं तर वीस आलं असतं. ठीक आहे, तसं जर म्हटलं तर दोन हजार एकवीसनुसार चोवीस आहे आणि एकाहत्तरनुसार वीसच आहे, परंतु आधी शब्द नाही वापरला याच्यामध्ये. ठीक आहे, आधी शब्द वापरला नाही. मी तुम्हाला काय सांगतो, एकाहत्तरनुसार वीसच आहे पण आधी शब्द वापरला नाही, आत्ता आत्ता विचारलंय. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, सोयाबीनमध्ये किती टक्के प्रथिने असते? आता प्रथिने म्हणजे काय सांगा आधी. सोयाबीनमध्ये किती टक्के प्रथिने असते? तीस टक्के, चाळीस टक्के, सत्तर टक्के का वीस टक्के? सोयाबीनमध्ये किती टक्के प्रोटीन अस प्रथिने असते? प्रथिन म्हणजे काय? प्रथिने म्हणजे काय? चला लवकर सांगा, प्रथिने म्हणजे काय? कन्फ्यूज होऊ नका मागच्या क्वेश्चनमध्ये. एकवीसनुसार चोवीस आणि एकाहत्तरनुसार वीस, राईट? प्रथिने म्हणजे काय मला कोणी सांगू शकते का? What is mean by प्रथिने? इंग्लिशमध्ये काय म्हणता येईल प्रथिन्यांना? सोयाबीनमध्ये किती टक्के प्रथिने असतात? तर सोयाबीनमध्ये चाळीस टक्के, परंतु प्रथिने म्हणजे प्रोटीन. ओके, हा प्रश्न का विचारला? कारण पोषणमध्ये सोयाबीन हे सर्वात जास्त प्रोटीन असलेलं क्रॉप आहे. ठीक आहे, तर तुम्हाला सोयाबीनबद्दल थोडीशी माहिती सांगून देतो. सोयाबीनचं बॉटनिकल नेम काय? सोयाबीनचं बॉटनिकल नेम काय? तर सोयाबीनचं बॉटनिकल नेम आहे ग्लायसिन मॅक्स. ग्लायसिन मॅक्स हे सोयाबीनचं बॉटनिकल नेम आहे. त्याची फॅमिली म्हणजे त्याचं कुटुंब कुठलं आहे, त्याची फॅमिली कुठली आहे, तर त्याची फॅमिलीचं नाव आहे फॅबॅसी.
फॅबॅसी हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. चाळीस टक्के प्रोटीन्स असते सोयाबीनमध्ये. ठीक आहे, हा पोषणमध्ये तुम्हाला प्रश्न येईल. पुढचा प्रश्न पोषणमधून आहे, पोषण आहारमधून आहे. एक ग्रॅम स्निग्ध, एक ग्रॅम स्निग्ध पदार्थापासून किती कॅलरीज मिळते? एक ग्रॅम स्निग्धापासून किती कॅलरीज मिळते? चला उत्तर यायला पाहिजे. एक ग्रॅम स्निग्धापासून किती कॅलरी मिळते? ओके, स्निग्ध म्हणजे काय? तर स्निग्ध म्हणजे स्निग्ध म्हणजे ॲलिफॅटिक सबस्टन्सेस, ॲलिफॅटिक सबस्टन्सेस किंवा ॲलिफॅटिक सबस्टन्स. तर किती ग्रॅम असतो कोण सांगू शकेल का मला? चला लवकर फास्ट सांगा किती असतो. चला कुणी चार म्हणते, कुणी दोन म्हणते, कोणी नऊ म्हणते, कोणी दहा म्हणते. त्याचं उत्तर किती यायला पाहिजे? त्याचं उत्तर यायला पाहिजे तुमचं नऊ कॅलरीज, नऊ कॅलरीज असते. ठीक आहे, नऊ कॅलरीज. चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर ठेवतो ताई. प्रथिने कशापासून बनतात? आत्ताच सांगितलं, प्रोटीन्स. प्रोटीन्स हे कशापासून बनत असतात? प्रोटीन्स हे कशापासून बनतात? आता तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, समजा आपण जेवण केलं, आपण जर जेवण केलं, ओके, जेवण केले किंवा चहा घेतला किंवा चहा घेतला, टी घेतला, तर यानंतर काय होतो, आपली आपली वाढते ॲसिडिटी, ॲसिडिटी वाढते. मग आपण काय घेतो? इनो घेतो, इनो, बरोबर आहे, आपण घेतो इनो. मग इनो काय आहे? इनो काय आहे? त्याला मारणारा ॲसिड, म्हणून याचं उत्तर काय येईल? अमिनो आम्ले. परंतु किती प्रकारचे अनु अमिनो आम्ले असतात? तर वीस प्रकारचे अमिनो आम्ले असतात, वीस प्रकारचे अमिनो ॲसिड्स असतात. ठीक आहे, ठीक आहे. चला आठवले वीस, चला क्या बात है. चला पुढचा प्रश्न, बारा नंबरचा प्रश्न घेण्याआधी तुम्हाला या पुस्तकाबद्दल माहिती सांगतो. तर टी सी एस आणि I B P एसवर आधारित आपलं सामान्य ज्ञानचं वन लाय लायनर स्वरूपाचं एक पुस्तक आहे, जे की जी एसमध्ये खूप तुमच्या कामी येऊ शकते. जी एसमध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी अत्यावश्यक पुस्तक आहे. ओके, तर बघा याचे लेखकसुद्धा आपले विकास सिंदळकर सर, मेघदूत हर्लेकर आणि sachin kurund सर, जे की तुम्हाला चारशे रुपयात मिळणार आहे फक्त पुस्तक. पुस्तक ऑर्डर करण्यासाठी नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते चांगले कोलेस्ट्रॉल आहे? चांगले चांगले कोलेस्ट्रॉलचा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. कुठलं कोलेस्ट्रॉल हे चांगलं आहे तुमच्यासाठी? चला उत्तर द्या fast. Chylomicron, V L D L, L D L, H D L. सांगा याचं उत्तर काय येईल? स्नेहलताई, एल डी एल येईल का एच डी एल येईल का व्ही एल डी एल येईल?
तीन नंबरचं म्हणतायत सगळे. चांगले म्हटलं बरं, चांगला हा हा शब्द आहे, हा चांगला शब्द आहे याच्यामध्ये. चांगले कोलेस्ट्रॉल, चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजे माणसाला हार्ट अटॅक येऊ देत नाही बरं का. ओके, तर याचं उत्तर यायला पाहिजे H D L. H D L याचा लॉंग फॉर्म जर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात, याचा लॉंग फॉर्म सुद्धा सांगतो, फुल फॉर्म काय आहे एच डी एलचा. तर बघा, high high density high density high density lipoprotein lipoprotein हे एक प्रकारचं प्रोटीन आहे. ओके, की जे कोलेस्ट्रॉल आहे, परंतु हे काय करते, माणसाला हार्ट अटॅक येऊ देत नाही, हार्ट अटॅक येऊ देत नाही, हार्ट अटॅक येणार नाही याने कधीच. ठीक आहे, म्हणून याला चांगलं म्हणतात. आणि बाकीचे जे कोलेस्ट्रॉल आहेत, बाकीचे जे कोलेस्ट्रॉल आहे यांना काढून टाकण्याचं काम करते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, इंटरफेरॉन हे प्रथिने कोणत्या रोगावर उपयोगी पडते? इंटरफेरॉन, इंटरफेरॉन हे प्रथिने कोणत्या रोगावर उपयोगी पडते? इंटरफेरॉन, चला सोपा प्रश्न आहे, सांगा लवकर. इंटरफेरॉन हे प्रथिने कोणत्या प्र-, रोगावर उपयोगी पडते? चांगला प्रश्न आहे. तुम्हाला जर कमेंट करायची असेल तर तुम्हाला आधी चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तुम्हाला जर कमेंट करायची असेल तर आधी चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, तेव्हाच तुम्ही कमेंट करू शकतात. चला, त्याचं उत्तर काय आहे? विषाणू संक्रमण. विषाणू संक्रमणावर इंटरफेरॉन हे प्रथिन उपयोगी पडते. चौदा नंबरचा प्रश्न आहे, सुजवटी म्हणजेच क्वाशिओरकर हा कुपोषणाचा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? सुजवटी तुम्हाला माहिती आहे, क्वाशिओरकर म्हणजे कुपोषणाचा आजार आहे. अ, छोट्या छोट्या मुलांचं पोट वाढते एकदम या आजारामुळे, त्याला सुजवटी असं म्हणतात. कशामुळे होतो? कशामुळे होतो? कशाच्या कमतरतेमुळे होतो? जर छोटे मुलं असतील कुपोषित तर तुम्ही बघू शकता त्यांचे हातपाय बारीक असतात, परंतु पोट खूप मोठं असते, म्हणजे पोटाला सुजवटी आलेली असते. क्या बात है, जबरदस्त संध्याताई, जबरदस्त. चला, तर हा प्रथिन्यांची कमतरता, जर प्रथिन्यांची कमतरता असेल तर हा सुजवटी हा रोग होतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, शरीरातील कोणत्या अवयवांमुळे टिश्यू चरबी फॅट जमा होते? शरीरातील कोणत्या अवयवांमुळे टिश्यू चरबी फॅट जमा होते? शरीरातील कोणत्या अवयवांमुळे टिश्यू चरबी फॅट जमा होते? Liver, brain, muscle, adipose tissues. Liver म्हणजे यकृत, ब्रेन म्हणजे मेंदू, मसल्स किंवा ॲडिपोज टिश्यू कशामुळे होते? वैशालीताई आलेल्या आहेत, स्वागत आहे. रक्षाताई, स्वातीताई, सुमिताताई, चला संध्याताई, कमलताई, अंजलीताई, जवळपास सर्व ताईंनी आपल्या आजच्या प्रश्नाचे उत्तर बरोबर दिलेलं आहे. तर ऑप्शन नंबर चार, ॲडिपोज टिश्यू ज्या असतात त्या टिश्यूमुळे तुमच्या अवयवातील चरबी आणि फॅट जमा होते. ह्या टिश्यू तुम्हाला कमी करायचे असतील तर व्यायाम आणि योगा करावा लागतो. ठीक आहे, चला चला नमस्कार वर्षा येते, नमस्कार.
तर मित्रांनो, आजचं हे लेक्चर इथेच समाप्त होत आहे. जर तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच या लेक्चरला लाईक करा. Vijaypath Prabodhini यांच्याकडून तुम्हाला धन्यवाद देण्यात येते, जे की आपले मार्गदर्शक sachin kurund सर यांच्याकडून ही सिरीज चालू करण्यात आलेली आहे आपल्या लाडक्या बहिणींसाठी. ठीक आहे, तर सचिन सरांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. जर आजचं सेशन तुम्हाला आवडलं असेल तर लगेच सेशनला लाईक करून टाका. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. रोज रात्री आठ वाजता, रोज रात्री आठ पी एमला आपलं सेशन होत असते. जर सेशन आवडत असतील तर तुमच्या मही तुमच्या ताईंना, तुमच्या भावांना, सगळ्यांना सेशनला बोलवत जा. चला प्रियंका ताई thank you. चला कमलताई thank you, अंजलताई thank you, सर्वांना thank you म्हणतो आणि आजच्यासाठी थांबतो. खरंच सेशन आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद ताईंनो.